नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत खवा पोळी. ओला नारळ आणि खवा वापरून त्याचं सारण बनवणार आहोत आणि खवा पोळी बनवणार आहोत. जसं पुरणपोळी बनवतो त्याचप्रमाणे आपण खवा पोळी बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. खवा पोळी बनवत आहोत आपण. खवा पोळी बनवण्यासाठी आता आपण आधी पहिले पीठ मळून घेऊया. त्याचं इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. पहिले मैदा मी गाळून घेते या गाळणीतून. मैदा आपण इथे गाळून घेतलेला आहे. तितकीच वाटी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. समप्रमाणात दोन्ही पण आपण घेत आहोत. आता इथे मैदा आणि गव्हाचं पीठ समप्रमाणात मी एक एक वाटी चाळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मैदा फक्त मैद्याच्या पोळ्या करायच्या असेल तर तुम्ही मैद्याच्या करू शकता, गव्हाच्या करायच्या करायच्या असतील तर गव्हाच्या फक्त गव्हाच्या पण करू शकता. तसं काही नाही की मिक्स करायला पाहिजे. आता इथे मी थोडं चवीपुरता मीठ घालते. आता आपण हे पीठ मळून घेऊया. जास्त पातळ असं मळायचं नाही आहे, आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. जास्त पातळ आणि जास्त घट्ट मळायचं नाही आहे. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ असं केलेलं नाही आहे, थोडं घट्टच आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे, मीडियम आहे. आता आपण थोडंसं तेल लावून थोडंसं तेल लावून आपण पीठ पुन्हा हलकं मळून घेऊया. पिठाला आपण तेल लावून मळून घेतलेलं आहे, चांगलं हलकं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दहा पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, पण त्याला झाकून ठेवायचं आहे. एखादा का चांगला कपडा घ्या किंवा एखादं भांडं ठेवा त्याच्यावर आणि पीठ झाकून ठेवा. आता हे दहा पंधरा मिनिट मी असंच झाकून ठेवणार आहे. पीठ आपण मळून घेतलेलं आहे आणि त्याचा गोळा आज आपण झाकून ठेवलेला आहे. इथे पॅन ठेवलेला आहे. आता आपण सारण भरून बनवून घेणार आहोत आतलं खव्याचं सारण. इथे एक वाटी मी नारळ किसून घेतलेला आहे, खोबरा आहे, आपण तो घालणार आहोत. खोबरा ना परतून घ्यायचा आहे, थोडा हलका परतून घेऊया एक मिनिट. आता आपण इथे खोबरा जरा हलका परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण हा खवा घालणार आहोत. हा घरचा खवा आहे, शंभर ग्राम पेक्षा थोडासा जास्त असेल. आता मी हा खवा घालते याच्यामध्ये.
खवा आपण मिक्स करून घेऊया. गॅस स्लो ठेवायचा आहे. खवा थोडा फ्रीजमध्ये होता, तो थोडा कडक आहे, तर आता तो थोडा नरम होईल. खवा आणि खोबरा आपण परतून घेत आहोत. ह्याच्यामध्ये ना अर्धी वाटी साखर घालूया. पिठी साखर आहे, कमीच घालायची साखर, कारण खवा पण आपला गोड आहे, इन्स्टंट खवा आहे आपला हा, त्यामुळे त्याच्यामध्ये मिल्क पावडर आपण वापरलेली होती, त्यामुळे मी अर्धी वाटीपेक्षा कमी साखर वापरते. आता हे मिक्स करून घेऊया आणि थोडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, हलका सारण बनवून घ्यायचं आहे. थोडीशी वेलची पूड घालणार आहे. आता हे सगळं मिक्स करून आपण चांगलं परतून घेऊया, भाजून घेऊया. आता इथे पाच मिनटं मी मीडियम गॅसवर खवा आणि नारळ, किसलेला नारळ आपण तो मी परतून घेतलेला आहे. खवा थोडा हे होता, घट्ट होता फ्रीजमध्ये ठेवलेल्यामुळे तो विरघळायला थोडा वेळ लागला. आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. पाच मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे आणि याच्यामधलं एक्स्ट्रा जे पाणी येतं, खव्याला पाणी सुटतं, खवा ओलसर होतो, ते पाणी पूर्ण आटवून टाकायचं. जास्त पाणी नाही सुटत पण ओलसर होतो, तो सुकवून टाकायचा. आता आपल्या इथे भाजलेलं आहे सारण, आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. आता हे थंड करायला ठेवूया आपण. आता सारण आपण इथे डिशमध्ये काढलेलं आहे, हे आता थंड करायला ठेवूया. आणि इथे पिठाचा गोळा हलका मळून घ्यायचा आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे बघा. पिठाचा गोळा अशा प्रकारे एकदम हलका सॉफ्ट झाला पाहिजे. आपण पोळ्या करत आहोत, पुरणपोळीचं पीठ पण असंच पाहिजे. आता हे आपण हलकं मळून घेतलं आहे, ह्याचे गोळे बनवून घेऊया. असा गोळा बनवून घ्यायचा, एकदम छोटं पीठ घ्यायचं, पेड पेढ्यासारखं पीठ घ्यायचं, जास्त मोठा घ्यायचा नाही. आणि मध्ये त्याला खोल वाटीसारखं करायचं हाताने. पाहिजे तर तेल लावा किंवा सुकं पीठ लावा. इथे गोळा असा आपण वाटीसारखा थोडासा शेप दिलेला आहे. वरती पातळ ठेवायचा आहे, खाली जाड ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण जे खव्याचं चूर्ण बनवलेलं होतं, सारण बनवलं आहे, ते घेऊया थोडंसं.
सारणाचा असा गोळा बनवून घ्यायचा हाताने आणि ते त्या पिठामध्ये ठेवायचं. आणि जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरतो पिठामध्ये त्याप्रमाणे आपण हे भरायचं आहे. खाली हलकं दाबत जायचं आहे सारण, जेणेकरून पीठ वरती येईल, सारण खाली बसेल. आणि वरती आलेलं पीठ आहे ते आपण असं गोळा करून बंद करून घ्यायचं आहे. एकदम पुरणपोळ्या जशा बनवतो आपण त्याच पद्धतीने याला शेप द्यायचा आहे आणि असं दाबायचं आहे. आपण पहिले ना थोडे गोळे बनवून घेऊया पिठाचे, सारण भरून घेऊया आणि मग एकदाच लाटून घेऊया. इथे मी पाच गोळे मळून घेतलेले आहेत, सारण भरून घेतलेले आहेत पिठाच्या गोळ्यामध्ये पाच गोळे करून घेतलेले आहेत आपण सारण भरून. आता हे पहिले पाच गोळ्यांचेच आपण पोळ्या लाटून घेऊया आणि त्या शेकून काढूया. इथे पोलपाट घेतलेला आहे, एक गोळा घेऊया. पिठामध्ये गोळा चांगला बुडवून घेऊया, म्हणजे दोन साईडला दोन्ही साईडला पीठ लागेल अशाप्रमाणे. जास्त पीठ लावायचं नाही आहे, हाताने झडकून टाकूया ते पीठ. पीठ यासाठी लावायचे जेणेकरून खाली चिकटणार नाही. आता आपण हे लाटून घेऊया. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त प्रेशर द्यायचा नाही आहे आणि जास्त पातळ आणि जास्त जाड अशी करायची नाही आहे आपल्याला. एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. आता पिठामध्ये आपण हळद घातलेली नाही आहे. पुरणामध्ये पुरणाच्या पिठामध्ये आपण हळद घालतो, मी इथे हळद घातली नाही आहे, तुम्ही इथे हळद घालू शकता. आपली हळद घालायची राहून गेली, कारण हळदीमुळे चांगला जरा कलर पण छान येतो पिवळा असा, पण मी हळद घालायचं राहून गेले. सारखी आपण अशी पोळी लाटून घेतलेली आहे, जास्त जाड ठेवलेली नाही आहे, पातळ आहे आणि एकदम पण पातळ नाही आहे, एकसारखी आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण ही शेकून घेऊया. इथे मी गॅसवर नॉर्मल तवा ठेवलेला आहे, आपल्याला आपला जो घरचा तवा असतो नॉर्मल तो ठेवलेला आहे. तुम्ही पॅनसुद्धा वापरू शकता, पण मी इथे आपला नॉर्मल साधा तवा ठेवलेला आहे. थोडं तेल लावून घेते तव्याला आणि आता आपण पोळी याच्यावर घालूया. तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल, पण मी आता इथे तेल लावून घेते. तर एक साईडने पोळी आपली चांगली शेकली गेली हलकी की तिला पलटी मारूया.
आता दोन्ही बाजूने पोळी आपण चांगली शेकून घेऊया. आता दोन्ही बाजूने बाजूने आपण पोळी चांगली शेकून घेतलेली आहे. याच्यावर तुम्हाला तूप लावायचं तर तूप लावू शकता, तेल लावायचं तर तेल लावू शकता. मी आता तेलच लावणार आहे. दोन्ही बाजूने आपली एकदम खरपूस अशी पोळी, खव्याची पोळी शेकून झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊया. इथे आपण आणखीन एक पोळी शेकून घेऊया. दोन्ही बाजूने पोळी चांगली शेकून घ्यायची खरपूस अशी, आणि मग वरून तेल लावायचं. पोळी आहे म्हणून थोडंसं तेल जास्त लावलं जातं. तेल लावा, तूप लावा, थोडं जास्त लागतं. आपली इथे खव्याची पोळी, खव्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. आता आपण त्या सर्व करूया. आपल्या इथे खव्याच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. खवा आणि ओला नारळ वापरून त्याचं सारण करून आपण ह्या पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. एकदम मस्त लागतात, टेस्टी लागतात, खूप छान लागतात चवीला. आपल्या इथे खव्याच्या आणि ओल्या नारळचं सारण बनवून तयार केलेल्या पुरणपोळ्या, खव्याच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.